अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, असे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा दिव्य संदेश लाईक करा. धन्यवाद. स्वामी म्हणतात, प्रिय भक्ता, आज मला दुर्लक्ष करू नकोस. मी तुझ्यासाठी आज हा दिव्य संदेश आणला आहे. त्यामुळे आज हा संदेश दुर्लक्ष न करता तुझ्याकडे जितका जितका वेळ आहे तितका वेळ मला नक्की दे. स्वामी म्हणतात, डोळे आणि कान यांचा योग्य वापर केला तर तुला वापर आपोआप कमी आणि योग्य तिथे होतो. लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीत अर्थ आहे, फक्त तुला ते समजला पाहिजे. विश्वास ठेव, मी तुझी मोठी इच्छा नक्की पूर्ण करेल. स्वामी सांगतात, त्या ठिकाणी कधीच बसू नका ज्या ठिकाणी तुम्ही दुसऱ्याबद्दल वाईट बोलतात, कारण तुम्ही उठून गेल्यावर पुढची चर्चा तुमच्याबद्दल असते. स्वामी महाराज म्हणतात, प्रिय भक्ता, जिथे तुला किंमत नाही तिथेच राहा, कारण जिथे तुला किंमत नाही तिथे अजिबात जाऊ नको. लक्षात ठेव, तसे करशील तर तो स्वतःचे अपमान काय आहे. शक्ती ही अशी श्रीमंती आहे की जी एकदा खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य प्रकाराची कर्ज आहे, त्यामुळे तात्काळ सुख असत्य हे प्रत्यक्ष तात्काळ सुख मिळते, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. कोणी तुझ्यासोबत असो किंवा नसो, नाराज होऊ नकोस, कारण स्वामीपेक्षा सुंदर कोणी सोबत कोणी नाही. जर तुझ्यासोबत स्वामी महाराज असतील तर तुला चिंता करण्याची गरज नाही. फक्त स्वामींवरती विश्वास ठेव, नक्की स्वामी तुझी मोठी इच्छा पूर्ण करतील. स्वामी म्हणतात, इथे कमवायचे इथेच कमाई आहे आणि तेच गमवायचे सुद्धा आहे. म्हणूनच कोणाला काही येता काही देता नाही आले तरी चालेल, पण कोणाचे मन दुखवू नको, कारण माणुसकीचं मूळ आहे पैशांपेक्षा फार मोठा असतो. लक्षात ठेव, कोणालाही कमी लेखू नका, तर ओढू नकोस, टोचून बोलू नकोस, मारू नकोस, पाहुणचार उतरू नको आणि कोणाच्या गरिबीवर हसू नको, कारण नियतीचा पलटवारा कधी होईल हे सांगता येणार नाही. त्यामुळे काही म्हणू नको. लक्षात ठेव, मी इथे सर्व काही पाहत आहे, त्यामुळे चिंता करू नकोस. मी तुझ्यासोबत आहे प्रिय भक्ता. तुझ्या आयुष्यात आता तुझी नक्कीच मोठी इच्छा पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.